त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोट्या, त्याच्यातली पहिली महत्त्वाची कसोटी आहे ती म्हणजे समरूपतेची कोकोको कसोटी. आता ही कसोटी काय आहे ते आता आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूमधील दिलेल्या एकास एक संगतीनुसार होणारे संगत कोन जर एकरूप असतील तर ते त्रिकोण समरूप असतात. ओके, आणि त्रिकोणाच्या या कसोटीलाच आपण काय म्हणतो तर समरूपतेची कोकोको कसोटी असे म्हणतो. आता ही जी कसोटी आहे कोकोको कसोटी, हे आपण आता आकृतीद्वारे समजून घेऊयात. तर बघा, या ठिकाणी दोन त्रिकोण आहेत. हा त्रिकोण आहे ABC आणि हा आहे PQR. Okay, तर या ठिकाणी A आणि Pचं या दोन कोणांचे मापे बघा सारखे आहेत, म्हणजे 70 अंश आणि P आहे 70 अंश. त्यानंतर B आणि Qचे मापे बघा, B 60 अंश आहे आणि Q किती आहे तर तो सुद्धा 60 अंश आहे. त्यानंतर C आणि Rचे मापे बघा, C आहे 50 अंश आणि R आहे 50 अंश. ओके, आता या आकृतीवरून आपण खाली काय लिहिलं आहे ते सुद्धा बघूया. तर बघा, त्रिकोण ABC व त्रिकोण PQR मध्ये ABC संगत PQR या चिन्हाला काय म्हणतात तर संगत म्हणतात. हां, तर ABC संगत PQR या संगतीमध्ये जर कोन A एकरूप कोन P, म्हणजे इथं बघा कोन A एकरूप कोन P म्हणजे काय तर दोन्हींचीही कोनाची मापे कशी असणं आवश्यक आहे तर सारखीच असणं आवश्यक आहे, बरोबर. तरच ते आपण म्हणू शकतो की ते दोन्ही कोन एकरूप आहेत. तसंच कोन B एकरूप कोन Q, या ठिकाणी बघा कोन B एकरूप कोन Q या दोन्हीही कोनांची मापे सारखेच आहेत. आणि तसेच कोन C एकरूप कोन R, या ठिकाणी कोन C एकरूप कोन R त्याही दोघांची मापे कशी आहेत कोनांची तर सारखेच आहेत. आणि यावरून म्हणजे ही जर कंडिशन असेल तर आणि तरच त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR असेल. आणि या कसोटीलाच आपण काय म्हणतो तर समरूपतेची कोकोको कसोटी असे म्हणतो. तर ही त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोटीमधली पहिली कसोटी आहे, त्यालाच आपण काय म्हणतो समरूपतेची को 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 कसोटी. को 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 म्हणजेच कोन कोन कोन. ओके, याच्यामध्ये बाजूचा काही संबंध नाही, त्रिकोणाचे तीनही कोन याच्यामध्ये असतात आणि म्हणून त्याला कोन कोन कोन, त्याला शॉर्टमध्ये म्हणायचं को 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 कसोटी. ओके, आता दुसरी कसोटी सुद्धा आपण नेक्स्ट शॉर्टमध्ये बघूयात.